Hello everyone, welcome to my channel Samanvi Classes. आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण अपूर्णांकाची वजाबाकी. काल आपण अपूर्णांकाची बेरीज बघितली होती कालच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण अपूर्णांकांची वजाबाकी. तर ते कशी करायची ते आपण बघूयात. तर आपण काय एक्झाम्पल घेतला आहे, आठ छेद पाच मायनस तीन छेद पाच. आठ छेद पाच वजा तीन छेद पाच. आपला काय आहे इथे छेद समान आहे. छेद समान असल्यामुळे इथे लक्षात ठेवायचं, खालच्या संख्येला छेद म्हणतात आणि वरच्या संख्येला अंश म्हणतात. तर इथे काय करायचं, छेद जर समान असेल तर छेद जसच्या तसा लिहून घ्यायचा आणि इथे करायची वरच्या संख्येची वजाबाकी. आठ मायनस तीन पाच भागिले छेद पाच. याला जर संक्षिप्त रूप द्यायचं असेल तर देऊ शकतो आपण पाच एक पाच, पाच एक पाच. तर आपला आन्सर येईल एक. आता अजून आपण दुसरं एक्झाम्पल बघू. इथे काय छेद समान आहे. छेद जर समान असेल तर छेद जसच्या तसा लिहून घ्यायचा आणि वरच्या संख्येची करायची वजाबाकी. सहा मायनस दोन दोन छेद चार, बे एक बे, बे दोन्ही चार. आपला आन्सर आलेला आहे एक छेद दोन. तर छेद जर समान असेल तर इथे ही क्रिया करायची. आता छेद जर वेगळा असेल तर काय करायचं ते पण आपण इथे बघू. आता इथे काय आहे विद्यार्थी मित्रांनो, आपला छेद वेगळा आहे. छेद जर वेगळा अस-, असला तर काय करायचं, छेद जर वेगळा असेल तर या छेदाचा काय करायचा, गुणाकार करून घ्यायचा. चार आठ बत्तीस आणि या वरच्या दोन संख्येचा काय करायचा, तिरकस गुणाकार करायचा. सहा गुणिले आठ वजा दोन गुणिले चार. आता इथे काय करायचा, गुणाकार करून घ्यायचा. आठ सखम अठ्ठेचाळ वजा चार दुने आठ छेद बत्तीस. अठ्ठेचाळ मायनस आठ चाळीस छेद बत्तीस. आता या दोन्ही संख्येला जर एकाच संख्येने भाग जा, जात असेल तर त्याला काय द्यायचं, संक्षिप्त रूप द्यायचं.
आठ पंच चाळीस, आठ चौक बत्तीस. आपला ॲन्सर काय आलेला आहे मग? पाच छेद चार. या दोन्ही संख्येला एकाच संख्येने जर भाग द्यायचा देत जात असेल तर भाग द्यायचा. आठ चौक बत्तीस, आठ पंच चाळीस. तर या प्रकारे छेद जर वेगळा असेल तर इथे ही क्रिया वापरायची. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.